सगळ्यात पहिला उपवासाचा पदार्थ आहे उपवासाचे डोसे. तर त्यासाठी मी इथे अर्धी वाटी भगर घेतली आहे आणि पाव वाटी साबुदाणे घेतले आहेत. तर अर्धी वाटी भगर आणि साबुदाणे हे 8 ते 10 तास भिजत ठेवायचे आहेत. जर आपल्याला सकाळी फराळाचा पदार्थ बनवायचा असेल तर रात्री तुम्ही भिजायला ठेवू शकतात. तर 8 ते 10 तासांनी साबुदाणे आणि भगर अगदी छान असे भिजलेले आहेत. साबुदाणे अगदी मऊसूद झालेले आहेत. त्यानंतर आता इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि त्यामध्ये भिजवलेले साबुदाणे टाकून घेतले आहेत. सुरुवातीला यामध्ये पाण्याचा वापर नाही करायचा, पाणी न टाकता हे साबुदाणे बारीक करायचे आहेत. आणि त्यानंतर अगदी लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून या साबुदाण्यांची अगदी छान अशी पेस्ट करून घ्यायची. तर आता ही तयार पेस्ट मी आता इथे एका मोठ्या टोपलीत एक चाळणी घेतली छोटी आणि त्यामध्ये ही पेस्ट टाकून घेतली आहे, जेणेकरून एखादा साबुदाणा वगैरे जो राहिलेला असेल तो व्यवस्थित निघून जाईल. तर ही साबुदाण्याची पेस्ट अशा पद्धतीने चमच्याने व्यवस्थित प्रेस करून चाळणीने चाळून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता जाडसर जो भाग होता पेस्टमधला तो काढून घेतला आहे मी. आणि त्यानंतर भिजवलेली भगरही मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायची आहे, अगदी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर इथे मी आता भगरही टाकून घेतली आणि भगर बारीक करतानाही थोडासा पाण्याचा वापर करायचा आहे. अगदी लागेल तसं थोडं पाणी टाकायचं आहे, जास्तही पातळ मिश्रण नाही बनवायचं आपल्याला. तर इथे तुम्ही बघू शकता भगरही अगदी छान अशी बारीक झाली आहे. आता त्याच वाटीत मी भगरचं मिश्रणही टाकून घेतलंय. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलंय आणि मीठ टाकून झाल्यावर हे मिश्रण 2 ते 3 मिनिट अगदी छान असं फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून डोसे हे हलके होतील. आणि त्यानंतर आता 1 तास हे मिश्रण झाकून ठेवायचं आहे. 1 तासात अगदी छान असं मुरतं. तर इथे 1 तास झालेला आहे, मिश्रण अगदी छान असं मुरलेलं आहे. आणि त्यानंतर आता त्यामध्ये अगदी चिमूटभर खायचा सोडा टाकून घ्यायचा आहे. तुम्ही जर सोड्याचा वापर करत नसाल तर हे मिश्रण तुम्ही परत 5 ते 6 तास झाकून ठेवू शकतात, पण मी हे डोसे लगेच बनवणार होती म्हणून मी चिमूटभर सोडा टाकून घेतला आहे. आणि त्यानंतर आता त्यामध्ये 2 चमचे दही टाकून घेतलं आहे. दही टाकून अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इतपत या बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही बघून घ्या, इतपत पातळ पाहिजे. त्यानंतर एका साईडला मी तवा तापायला ठेवला आहे. तवा अगदी छान असं तापून घ्यायचा आहे. सुरुवातीला तव्यावर थोडंसं तेल टाकून घेतलं आहे मी सर्व साईडने. आणि त्यानंतर आता तयार बॅटर अशा पद्धतीने पळीने टाकून घ्यायचं आहे तव्यावर आणि पळीनेच हे मिश्रण थोडंसं पसरून घ्यायचं आहे. खूपही पातळ डोसा आपल्याला नाही बनवायचा, थोडासा जाडसरच ठेवायचा आहे. तर इथे मी परत थोडंसं मिश्रण अजून टाकून घेतलं आहे, कारण हा डोसा थोडा जाडसरच बनवणार आहे मी.
तर तुम्ही बघू शकता डोशाला अगदी छान अशी जाळी पडायला सुरुवात झाली आहे. अगदी छान असे येतात हे डोसे. त्यानंतर मी साईडने थोडंसं तूप टाकून घेतलंय. तुम्ही तुपाऐवजी तेलाचाही वापर करू शकतात. वरूनही थोडंसं तूप टाकून घेतलंय. तर डोशाची एक साईड अगदी छान अशी कोरडी झाली आहे. आणि त्यानंतर आता उलटणीने साईडच्या कडा व्यवस्थित लूज करून डोशाची साईड चेंज करून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता हा डोसा तव्याला अजिबात चिटकत नाही, अगदी छान असा येतो. तर डोसा शिजून तयार आहे. मस्त दोन्ही साईडही अगदी छान अशा भाजल्या गेल्या आहेत. तयार डोसा मी आता काढून घेते आणि राहिलेल्या मिश्रणाचे अशा प्रकारे सर्व डोसे मी आता बनवून घेते. तर अशा प्रकारे तुम्ही उपवासासाठी अगदी पोटभरीचा असा पदार्थ हा बनवू शकतात. तर इथे आता सर्व डोसे तयार झालेत. मी हिरव्या चटणीबरोबर ते सर्व केले आहेत. तुम्ही हवं तर नुसतेही खाऊ शकतात किंवा उपवासाचं जे लोणचं येतं त्याच्यासोबतही खाऊ शकतात. तर तुम्ही बघू शकतात अगदी कुरकुरीत आणि मऊ सूत असे डोसे तयार झालेत. त्यानंतर पुढचा उपवासाचा पदार्थ आहे उपवासाची बर्फी. तर त्यासाठी इथे एक वाटी भाजलेले शेंगदाणे घेतलेत मी, साल काढून घेतलेत. त्यानंतर एक वाटी राजगिरा पीठ, एक वाटी गूळ, एक वाटी तूप आणि अर्धा चमचा वेलची पावडर घेतली आहे. आणि इथे आता भाजलेले जे शेंगदाणे आहेत ते मिक्सरच्या भांड्यात टाकून बारीक करून घ्यायचे आहेत. हे शेंगदाणे बारीक करताना मिक्सर चालू करायचं, थोडंसं बंद करायचं, चालू करायचं, अशा पद्धतीने हे वाटण करून घ्यायचं शेंगदाण्याचं. त्यानंतर एका साईडला आता कढई तापायला ठेवली आणि त्यामध्ये एक वाटी जे तूप घेतलंय ते पूर्ण टाकून घ्यायचंय. तूप व्यवस्थित गरम झालं की त्यानंतर इथे जे राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे ते टाकून घ्यायचं. अगदी पौष्टिक अशी ही बर्फी आहे. तुम्ही 9 दिवस जरी उपवास केला आणि ही बर्फी रोज थोडी थोडी म्हणजे एक एक दोन दोन पीस जरी खाल्ले तरी तुम्हाला विकनेसपणा येणार नाही, इतकी ही इम्युनिटी अशी देणारी बर्फी आहे. तर हे राजगिऱ्याचं पीठ आता 3 ते 4 मिनिट मी सुरुवातीला भाजून घेतलंय अगदी छान. परत मी अजून 3 ते 4 मिनिट व्यवस्थित भाजून घेते. हे पीठ भाजताना तुपाचा वापर भरपूर असल्याने पीठ भाजायला खूप काही वेळ नाही लागत आणि अगदी व्यवस्थित असं पीठ भाजलं जातं. तर इथे तुम्ही बघू शकता पिठाचा रंग अगदी छान असा चेंज झाला आहे. त्यानंतर त्यामध्ये आता शेंगदाण्याचे जे कूट करून घेतलंय ते टाकून घेतलं. गॅसची फ्लेम आता मी लो केली आहे, कारण आपण भाजलेले शेंगदाणे वापरले असल्यामुळे शेंगदाण्याचं कूट टाकून खूप काही परतवायची गरज नाही. तर गॅसची फ्लेम मी लो करून हे मिश्रण फक्त व्यवस्थित मिक्स करून घेतलंय आणि त्यानंतर आता गॅस बंद केला आहे. गॅस बंद करून हे मिश्रण उलटणीने परत मिक्स करत कोमट करायचं आहे आपल्याला. गरम गरम मिश्रणात आपल्याला गूळ नाही टाकायचा. तोपर्यंत मी इथे आता वेलची पूड टाकून हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे आणि आता हे मिश्रण अगदी छान असं कोमट करून घेते.
तर मिश्रण अगदी छान असं व्यवस्थित कोमट झालंय. अगदी 4 ते 5 मिनिटात छान कोमट होतं, खूप काही वेळ नाही लागत, फक्त मिक्स करत राहायचंय. तर इथे आता मिश्रण अगदी छान कोमट झालंय. त्यानंतर मी त्यामध्ये आता किसून घेतलेला गूळ टाकून घेतला आहे. सर्व प्रमाण अगदी परफेक्ट आहे, तुम्ही कोणतंही प्रमाण कमी जास्त करू नका. तर गूळ टाकून मी व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. मिश्रण कोमट असल्यामुळे गूळ लगेच वितळतो. त्यानंतर इथे मी एक लहान ताट घेतलंय, ताटाला थोडं तूप लावून घेतलंय आणि तयार मिश्रण आता ताटात टाकून घेतलंय. उलटणीने व्यवस्थित सेट करून घ्यायचंय. तुम्ही हवं तर यासाठी लहान मुलांचे जे स्टीलचे टिफिन येतात ते टिफिनही वापरू शकतात, त्याच्यामध्येही टाकू शकतात हे मिश्रण. तर मी व्यवस्थित सेट करून घेतलंय. वरून थोडे पिस्ता आणि बदामचे काप टाकून घेतलेत, जेणेकरून दिसायलाही ही बर्फी अगदी छान दिसेल. तर ही बर्फी थोडी सेट करून घ्यायची आहे. तुम्ही हवं तर फ्रीजमध्ये ठेवू शकतात किंवा रूम टेम्परेचरवरही सेट करू शकतात. आणि मिश्रण व्यवस्थित गार झालं की सुरीने तुम्हाला हव्या त्या आकारात त्याच्या वड्या करून घ्यायच्या आहेत. तर इथे तुम्ही बघू शकतात बर्फी अगदी छान अशी तयार झाली आहे. अगदी इम्युनिटी देणारी ही बर्फी आहे. तर तुम्ही या नवरात्रीत उपवासासाठी ही बर्फी नक्की ट्राय करून बघा. बघा तुम्हाला 9 दिवस जरी उपवास केला तरी विकनेसपणा येणार नाही. तर अशा प्रकारे उपवासाचा दुसरा पदार्थ म्हणजे उपवासाची बर्फी तयार झाली आहे. त्यानंतर उपवासाचा पुढचा पदार्थ आहे शेंगदाण्याची बर्फी. अगदी झटपट तयार होणारी ही रेसिपी आहे. तर त्यासाठी मी इथे 1 वाटी भाजलेले शेंगदाणे घेतलेत, वरची साल काढून घेतली आहे आणि थोडे अर्धवट बारीक करून घेतलेत, खूप जास्त बारीक कूट नाही करायचं. 1 वाटी साखर आणि अर्धा चमचा तूप घेतलाय. त्यानंतर आता एका साईडला कढई तापायला ठेवून त्यामध्ये साखर टाकून घेतली आहे आणि या साखरेत आता अर्धी वाटी पाणी टाकायचं आहे. पाण्याचा वापर आपल्याला जास्त नाही करायचा. ज्या वाटीने 1 वाटी साखर घेतली त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे आणि आता व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे. तर याचा आपल्याला आता एक तारी पाक करायचा आहे. या पाकात आपण पाण्याचा वापर अगदी कमी प्रमाणात केलेला असल्यामुळे अगदी झटपट पाक तयार होतो, खूप काही वेळ नाही लागत. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी 4 ते 5 मिनिटात एक तारी पाक तयार झाला आहे. अशा पद्धतीने बोटांना थोडासा पाक लावून तुम्ही चेक करू शकता पाक तयार आहे की नाही. तर इथे आता एक तारी पाक तयार झाला आहे. त्यानंतर आता त्यामध्ये अर्धा चमचा तूप टाकून घेतलंय मी. तुपामुळे बर्फीला छान शायनिंग येते. त्यानंतर अर्धा चमचा वेलची पूड टाकून घेतली आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे तूप आणि वेलची पूड टाकून. आणि त्यानंतर इथे बारीक केलेले शेंगदाणे टाकून घ्यायचे. शेंगदाणे मी अगदी थोडे अर्धवट बारीक केलेत, जास्त बारीक नाही केलेले. तर शेंगदाणे टाकून आता अगदी 1 ते 2 मिनिट व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून व्यवस्थित घट्टसरपणा येईल. आणि इथे आता मी 1.5 चमचा खोबऱ्याचा किस टाकून घेतला आहे. खोबऱ्याचा किस टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता हे मिश्रण जास्त घट्ट नाही करायचं आपल्याला, कारण आधीच आपण एकतारी पाक करून घेतला आहे. तर इथे मी एका लहान डिशला तूप लावून तयार मिश्रण टाकून घेतलं आहे. आणि आता थोडीशी ही मिश्रण सेट झालं की त्यानंतर सुरीने लगेच पीस करून घ्यायचे, कारण जर हे मिश्रण पूर्णपणे सेट झालं आणि घट्ट झालं तर आपल्याला बर्फीला व्यवस्थित आकार येत नाही, हातानेच मग तुकडे करून बर्फी तयार करावी लागते. म्हणून अगदी थोडी सेट झाली की सुरीने तुम्ही अशा पद्धतीने बर्फी करून घेऊ शकता. तर इथे आता मी सुरीने व्यवस्थित पीस करून घेतलेत आणि ते नंतर आता सेट झाले की त्यानंतर काढून घ्यायचे. अगदी रूम टेम्परेचरवर 4 ते 5 मिनिटात ही बर्फी सेट होते. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी छान अशी बर्फी सेट झाली आहे. ती मी आता काढून घेते. आणि डिशला तूप लावलेले असल्यामुळे डिशला अजिबात चिटकत नाही हे मिश्रण, अगदी व्यवस्थित निघते बर्फी. तर अशा प्रकारे अगदी झटपट कमी वेळात आणि टेस्टी पोटभरीचा हा उपवासाचा पदार्थ म्हणजे शेंगदाण्याची बर्फी तयार झाली आहे. अगदी वयस्कर व्यक्तीही खाऊ शकतात. अगदी मऊसूत अशी होतेही, कारण आपण त्याच्यात खोबऱ्याचा किस थोडासा टाकलेला आहे. जर तुम्ही वयस्कर व्यक्तींसाठी करत असाल तर शेंगदाणे जे आहेत ते अजून थोडे बारीक करायचे आणि मग त्यांची बर्फी करायची, अगदी छान अशी येते. तर अशा प्रकारे तिसरा उपवासाचा पदार्थ तयार झाला आहे. त्यानंतर पुढचा उपवासाचा पदार्थ आहे राजगिरा पुरी. तर त्यासाठी मी इथे 1 वाटी राजगिरा पीठ घेतलंय, ते एका मोठ्या वाटीत टाकून घेतलंय. तर एक हिरवी मिरची मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतली आहे, तीही टाकली आहे. बऱ्याच मैत्रिणी उपवासाला कोथिंबीर खात नाही, पण नवरात्रीच्या उपवासात कोथिंबीर आणि जिऱ्याचा वापर हा केला जातो, चालते. तर इथे मी भरपूर अशी कोथिंबीर टाकून घेतली, चवीनुसार मीठ टाकलंय. आणि इथे आता एक उकडलेला बटाटा घेतलाय मीडियम आकाराचा, तो लहान किसणीने व्यवस्थित किसून घेतलाय, जेणेकरून बटाट्याचे पीस त्यामध्ये राहणार नाही. तर आता हा किसलेला बटाटा थोडा थोडा टाकून हे पीठ पाणी न वापरता छान भिजवून घ्यायचं आहे. बटाट्याचं जे ओलसरपणा आहे त्याच्यातच आपल्याला हे राजगिऱ्याचं पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर इथे एक वाटी राजगिऱ्याच्या पिठासाठी एक उकडलेला बटाटा अगदी परफेक्ट प्रमाण होतं, अगदी छान असं भिजलं जातं पीठ. त्यानंतर मी अर्धा चमचा तेल हाताला लावून परत हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. तर पिठाचा गोळा तयार झालाय व्यवस्थित. आणि हे पीठ आता फक्त 5 ते 10 मिनिट झाकून ठेवायचं. त्यानंतर इथे आता मी पोळपाटला प्लॅस्टिकचा पेपर टाकून घेतलाय पोळपाटवर आणि तयार मिश्रणाचे आता पुरीच्या आकारा एवढे गोळे करून घ्यायचे. त्यानंतर पेपरला तेल लावून घेतलंय थोडंसं आणि पुरीसाठी जो पेढ्या एवढा मिश्रणाचा गोळा घेतलाय तो अशा पद्धतीने हाताने प्रेस करून व्यवस्थित पुरी करून घ्यायची आहे. तुम्हाला खूपच गोल गरगरीत पुऱ्या हव्या असतील तर तुम्ही काठाच्या ग्लासने किंवा वाटीने त्या कट करून घेऊ शकतात. तर अशा प्रकारे आता सर्व पुऱ्या मी करून घेतल्या आहेत. अगदी छान अशा पुऱ्या तयार झाल्या आहेत. त्यानंतर एका साईडला मी तेल तापायला ठेवलेलं होतं. तेल अगदी छान असं तापलेलं आहे. थोडंसं पीठ मी टाकून बघितलंय, लगेच वरती आलं. याचा अर्थ पुरीसाठी तेल अगदी परफेक्ट तापलं आहे. त्यानंतर आता या तेलात मावतील तेवढ्या 1 2 3 जेवढ्या पुऱ्या मावतील तेवढ्या टाकून अशा पद्धतीने या पुऱ्या तळताना चमच्याने वरून तेल टाकत राहायचं आहे आणि व्यवस्थित दोन्ही साईडने छान तळून घ्यायच्या आहेत. अगदी छान अशा फुलतात या पुऱ्या बटाट्याच्या मिश्रणामुळे. तर तुम्ही अशा प्रकारे राजगिरा पीठ आणि बटाटा वापरून राजगिऱ्याची पुरी एकदा नक्की ट्राय करा उपवासाला, खूप छान टेस्ट लागते. या पुऱ्या तुम्ही नुसत्या खाल्ल्या तरीही चालतात, खूप मस्त टेस्ट लागते. मिरची असल्यामुळे उपवासाचं लोणचं पाहिजे किंवा चटणी पाहिजे असं काही नाही. तर इथे आता सर्व पुऱ्या व्यवस्थित तळून झाल्या आहेत. तर त्या मी हिरव्या चटणीसोबत सर्व केलेल्या आहेत. ही हिरवी चटणी मी खोबरं, दही, शेंगदाणे, कोथिंबीर टाकून तयार केली आहे. त्यानंतर पुढचा उपवासाचा पदार्थ आहे राजगिरा पराठा. तर त्यासाठी मी आता एक मोठी वाटी घेतली आणि त्यामध्ये एक लहान वाटी भरून राजगिऱ्याचं पीठ टाकून घेतलं आहे. आणि इथे आता मी एक कच्चा बटाटा वरची साल काढून स्वच्छ धुवून किसून घेतला आहे. तो बटाट्याचा किस टाकला आहे. हवं तर तुम्ही हा किस धुवून घेऊ शकतात, न धुताही टाकू शकता, तुम्हाला आवडेल तसं. त्यानंतर आता 2 हिरव्या मिरच्या मी अगदी बारीक कापून घेतल्या आहेत, ते मिरच्याही टाकून घेतल्या आहेत. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या अंदाजाने टाकू शकतात. तर इथे आता परत इथे मी 1 चमचा सफेद तीळ टाकून घेतली आहे. सफेद तिळामुळे या पराठ्यांना खूप छान अशी टेस्ट येते आणि उपवासाला तर तीळ चालतेच, म्हणून काही हरकत नाही, असेल तर तुम्ही टाकू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि इथे आता पाव चमचा जिरं टाकलं आहे मी. जिरं कोथिंबीर नवरात्रीच्या उपवासाला चालते. तर जिरं टाकून झाल्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर घेतली आहे मी. कोथिंबीर व्यवस्थित बारीक कापून टाकून घ्यायची आहे. आणि आता लगेच पाण्याचा वापर नाही करायचा, कारण बटाट्याच्या किसचा जो ओलसरपणा आहे तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा, जेणेकरून आपल्याला पाण्याचा अंदाज येईल. आणि व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर मग थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे बॅटर अगदी छान असं भिजवून घ्यायचं आहे. आपल्याला चमच्यानेच तव्यावर पराठे करायचे आहेत, म्हणून आपण तव्यावर चमच्याने पसरवू शकू इतपत पातळ हे बॅटर करायचं आहे. खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही. तर इथे तुम्ही बघू शकता बॅटरची कन्सिस्टन्सी इतपत पातळ हे करायचं आहे.
तर इथे आता पीठ अगदी छान असं भिजून तयार आहे. तर एका साईडला मी आता तवा तापायला ठेवला आहे. तवा अगदी छान असा व्यवस्थित तापला आहे. सुरुवातीला तव्यावर थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून तव्याला हा पराठा चिटकणार नाही. आणि पहिला पराठा बनवताना तवा अगदी व्यवस्थित गरम करून घ्यायचा आहे. तेल टाकून झाल्यावर आता तयार मिश्रण अशा पद्धतीने 2 ते 3 चमचे टाकून घ्यायचं आहे. तुम्ही कितपत मोठा पराठा करणार त्या प्रमाणात तुम्ही हे पीठ टाकू शकता. आणि चमच्याने आता हा पराठा व्यवस्थित तयार करून घ्यायचा आहे तव्यावरच. तुम्हाला जर कुरकुरीत पराठा हवा असेल तर हे मिश्रण तुम्ही थोडंसं पातळ पसरवा आणि जर वयस्कर व्यक्तींना देणार असाल तर थोडं जाडसर करा. आणि यामध्ये आपण बटाट्याच्या किसचा वापर केलेला असल्यामुळे हे पराठे वातड होत नाही. शक्यतो आपण उपवासाला एखादा पदार्थ बनवला की तो लगेच गरमागरम खाल्ला जातो. तर इथे 1 मिनिटभर झाकण ठेवून घेतलंय. 1 मिनिटानंतर उलटणीने पराठ्याच्या साईड थोड्या व्यवस्थित लूज करून घ्यायच्या आणि आता पराठ्याची साईड चेंज करून घ्यायची आहे. तुम्ही हवं तर तेल किंवा तुपाचा वापरही करू शकता पराठा भाजताना. तर अशा प्रकारे अगदी छान असा दोन्ही साईडने पराठा भाजून झालाय. तर तो मी आता काढून घेते आणि अशा प्रकारेच राहिलेल्या मिश्रणाचेही पराठे मी बनवून घेते. अगदी पोटभरीचा हा उपवासाचा फराळ होऊ शकतो. तुम्हाला सकाळी जर तुम्ही नाश्त्यासाठी हे पराठे बनवून खाल्ले तर दिवसभर भूकही लागणार नाही, इतका छान हा फराळ तयार होतो. तर अशा प्रकारे सर्व पराठे तयार झालेत. त्यानंतर पुढचा उपवासाचा पदार्थ आहे भगरचे पराठे. तर त्यासाठी मी इथे 1 वाटी भगर 15 ते 20 मिनिट आता पाण्यात भिजत ठेवणार आहे. ही भगर भिजायला ठेवायच्या आधी ती 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची, जेणेकरून जी पावडर वगैरे लागलेली असते भगरला ती व्यवस्थित निघून जाईल. स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि आता स्वच्छ पाणी टाकून 15 ते 20 मिनिट ही भगर भिजू द्यायची आहे. तोपर्यंत एका साईडला इथे मी 1 वाटी शेंगदाणे घेतले. ते शेंगदाणे अगदी छान व्यवस्थित भाजून घ्यायचे. आणि इथे आता एक मोठ्या आकाराचा बटाटा मी साल काढून धुवून घेतला आहे, तो बारीक किसणीने किसून घेते. तुम्ही हवं तर जाड किसणी वापरू शकतात, तुमच्याकडे जी किसणी असेल ती. तर हा किस आता मी पाणी टाकून स्वच्छ धुवून घेते. तुम्ही न धुता टाकला तरी चालेल. तर आता पाण्यातून हा किस काढून व्यवस्थित कोरडा करून घ्यायचा आहे. तोपर्यंत इकडे आता 15 ते 20 मिनिटांनी भगर अगदी छान अशी भिजलेली आहे. तर ही भिजवलेली भगर मी एका डिशमध्ये काढून घेते. अशा पद्धतीने जर आपण पाण्यातून हाताने भगर काढली तर तिच्यामध्ये थोडीफार जे माती किंवा रेती असते ती निघून जाते, म्हणून भगर आधी स्वच्छ धुवून आणि ती अशी काढून घ्या. तर भिजवलेली भगर मी मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतली आहे. त्यानंतर त्यामध्ये आता 3 लहान आकाराच्या मिरच्या टाकल्या आहेत मी. मिरच्या तुम्ही तुमच्या अंदाजाने टाकू शकतात. त्यानंतर भाजलेले शेंगदाणेही साल काढून मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतलेत. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि आता लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून हे मिश्रण अगदी छान असं बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकतात मिश्रण अगदी छान असं तयार झालं आहे. आणि त्यानंतर आता मिक्सरच्या भांड्यातही मी थोडंसं पाणी टाकून तेही याच्यात टाकून घेतलंय, दुसऱ्या पाण्याचा वापर करण्यापेक्षा. आणि इथे आता कोरडा करून घेतलेला बटाट्याचा किसही टाकून घेतला आहे. बटाट्याचा किस अगदी कोरडा करून घ्यायचा आहे हाताने पिळून. तर किस टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि खूप जास्त पातळसरही मिश्रण नाही करायचं, इतपतच हे पातळ पाहिजे. तर एका साईडला तवा तापायला ठेवलेला होता, तवा अगदी छान असा तापलेला आहे. तर तव्यावर मी आता थोडंसं तेल टाकून घेतलंय, सर्व साईडने व्यवस्थित पसरून घ्यायचं तेल. आणि सुरुवातीला तवा अगदी छान असा गरम करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आता तयार मिश्रण 3 ते 4 चमचे अशा पद्धतीने टाकून चमच्यानेच व्यवस्थित पराठा पसरवून घ्यायचा आहे. तर इथे पराठा अगदी छान तयार झाला आहे. 1 ते 1.5 मिनिट मी झाकण ठेवलं आहे. तर 1 ते 1.5 मिनिटांनी एक साईड अगदी छान अशी कोरडी होते, दुसरी साईड चेंज करून दोन्ही साईड अगदी छान अशा भाजून घ्यायच्या. आणि हा पराठा तुम्ही कितीही वेळ बनवून ठेवला तरी तो अजिबात वातड होणार नाही, कारण आपण त्यामध्ये बटाट्याचा वापर केलेला आहे. बऱ्याच मैत्रिणी फक्त शेंगदाणा आणि भगर वापरून हे पराठे करतात म्हणून ते वातड होतात. तर यामध्ये जर तुम्ही कच्चा बटाटा टाकून हे पराठे बनवले तर अगदी छान राहतात. तर इथे आता सर्व पराठे तयार झाले आहेत. मी ते हिरव्या मिरचीसोबत, तळून घेतलेल्या मिरचीसोबत सर्व केले आहेत. त्यानंतर पुढचा उपवासाचा पदार्थ आहे तिखट भगर. नवरात्रीमध्ये भगर, जिरं, कोथिंबीर हे पदार्थ उपवासाला चालतात. तर त्यासाठी मी इथे कढई तापायला ठेवून एक पळी तेल टाकून घेतलं आहे. आणि इथे आता 2 हिरव्या मिरच्या मी अशा उभ्या कापून घेतल्या आहेत, त्याही तेलात टाकून घेतल्या आहेत. मिरची तेलात अगदी व्यवस्थित अशी परतून घ्यायची.
आणि त्यानंतर एक कच्चा बटाटा वरची साल काढून अशा पद्धतीने बारीक कापून घेतलेला होता, तो बटाटा टाकून घेतला आहे कढईत. बटाटे टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि 2 ते 3 मिनिट झाकण ठेवायचं आहे. बटाट्याच्या फोडी या बारीक केलेल्या असल्यामुळे त्या अशा पद्धतीने 2 ते 3 मिनिटात अगदी छान अशा शिजत येतात. बटाटे शिजायला खूप काही वेळ लागतो असं काही नाही. तर इथे आता 2 ते 3 मिनिटांनी मी व्यवस्थित बटाट्याच्या फोडी मिक्स करून घेतल्या आहेत आणि परत अजून 1 मिनिटभर झाकण ठेवते. तर 1 मिनिटानंतर परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे आता शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे मी 2 ते 3 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं, तेही टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. खूप काही भाजायला पाहिजे अशी काही गरज नाही. तर शेंगदाण्याचं कूट टाकून व्यवस्थित मिक्स झालं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये आता 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे. तुम्ही किती प्रमाणात भगर घेतली त्या प्रमाणात तुम्ही पाण्याचा वापर करू शकता. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि आता या पाण्याला अगदी छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आल्याशिवाय आपल्याला भगर टाकायची नाही. तर इथे आता एका साईडला अर्धी वाटी भगर घेतली आहे. खूप जास्त भगर नका घेऊ, ती 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे. आणि आता रसाही छान उकळायला सुरुवात झाली आहे, त्यामध्ये ही धुतलेली भगर टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. एक गोष्ट लक्षात ठेवायची, तिखट भगर बनवताना उकळायला सुरुवात झाली की लगेच झाकण ठेवायचं, नाहीतर बाहेर शिंतोडे उडू शकतात. तर इथे आता 2 ते 3 मिनिट मी झाकण ठेवलं होतं. 2 ते 3 मिनिटांनी भगर व्यवस्थित मिक्स करून द्यायची आहे. परत 2 ते 3 मिनिट झाकण ठेवायचं आहे. भगर शिजायला खूप काही वेळ लागतो असं काही नाही, अगदी 4 ते 5 मिनिटात भगर व्यवस्थित शिजते. तर इथे परत झाकण काढून व्यवस्थित मिक्स करून द्यायचं आहे. तुम्हाला जर ही भगर थोडी पातळसर हवी असेल तर या स्टेजला तुम्ही गॅस बंद करू शकता आणि थोडी घट्ट हवी असेल तर परत 2 ते 3 मिनिट वाफ आणू शकता. तर इथे आता मी गॅस बंद केला आहे आणि त्यानंतर आता फक्त वाफ होऊ द्यायची आहे गरम याच्यात. तर व्यवस्थित मिक्स करून दिली आहे मी भगर आणि आता झाकण ठेवायचं आहे, कारण या स्टेजला भगर आपोआप थोडीशी शिजते, त्यामुळे खूप काही घट्ट करायची असं काही नाही. तर इथे अगदी गरमागरम अशी भगर तयार आहे, त्यावर तुम्ही तूप टाकूनही खाऊ शकता. तर उपवासाचा पुढचा पदार्थ आहे राजगिऱ्याच्या पिठाचा शिरा. तर त्यासाठी मी इथे सर्व साहित्य घेतलंय. सगळ्यात आधी एका लहान पातेल्यात दूध तापायला ठेवून घ्यायचंय. तर इथे मी 1 वाटी दूध पातेल्यामध्ये टाकलंय आणि त्याच वाटीने परत 1 वाटी पाणी टाकायचंय. तर पाणी आणि दूध अगदी व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आहे. तोपर्यंत एका साईडला इथे मी कढई तापायला ठेवली आहे.
गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे आणि त्या कढईत आता 2 ते 3 चमचे तूप टाकून घेतलंय. तुपाचा वापर आपल्याला लागेल तसा करायचा आहे. आणि तूप व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये आता 1 वाटी राजगिऱ्याचं पीठ घेतलंय मी, ते पीठ टाकून घेतलंय. आणि आता हे पीठ भाजताना आपल्याला जसं लागेल तसं तूप थोडं थोडं टाकत जायचं आहे. तुमच्या अंदाजाने तुम्ही तुपाचा वापर करू शकता. शक्यतो राजगिऱ्याचा शिरा करण्यासाठी तुपाचं प्रमाण हे थोडंसं जास्तच लागतं, कारण तूप जर जास्त वापरलं असेल तर राजगिऱ्याचं पीठ अगदी छान असं भाजलं जातं. आणि केव्हाही लक्षात ठेवा, राजगिऱ्याचं पीठ हे जितकं व्यवस्थित छान भाजलं तेवढी या शिऱ्याची टेस्ट ही अप्रतिम लागते. तर इथे आता लो टू मीडियम फ्लेमवर मी राजगिऱ्याचं पीठ अगदी व्यवस्थित भाजून घेते. आणि तुम्ही तुपाचं प्रमाण बघू शकतात, अगदी चमच्याने व्यवस्थित मिक्स करता येईल इतपत तुपाचा वापर आपल्याला करायचा आहे. तर इथे मी अर्धी वाटी तूप घेतलं होतं, तर त्याच्यातलं फक्त आता 1 चमचा तूप राहिलंय. 5 ते 6 चमचे तुपाचा वापर केला आहे मी. तर तुम्ही बघू शकता पीठ अगदी व्यवस्थित असं भाजलं जातंय आणि खूप खमंग भाजायचं हे पीठ राजगिऱ्याचं, तेव्हाच त्या शिऱ्याची टेस्ट छान लागते. आणि व्यवस्थित भाजलं की त्यामुळे आपण जो शिरा खातो तो टाळूलाही चिटकत नाही, अगदी टेस्टही छान लागते. तरी राजगिऱ्याचं पीठ भाजायला जवळजवळ 8 ते 10 मिनिट लागतात आणि गॅसची फ्लेम ही लो टू मीडियम ठेवायची आहे. तर एका साईडला आता दूध आणि पाणीही अगदी व्यवस्थित गरम झालंय. तर पीठही अगदी छान असं भाजलं गेलंय, तूपही आता वेगळं सुटायला सुरुवात झाली पिठापासून. तर इतपत रंग चेंज होईपर्यंत आपल्याला हे राजगिऱ्याचं पीठ भाजायचं आहे. तर राजगिऱ्याचं पीठ अगदी छान असं भाजून झालंय. आता लो टू मीडियम फ्लेमवरच हे पीठ व्यवस्थित भाजायचं आहे, जेणेकरून ते अगदी छान असं भाजलं जातं. तर तूप अगदी व्यवस्थित सुटलेलं आहे. त्यानंतर आता मी त्यामध्ये गरम केलेलं पाणी आणि दूध टाकून घेतलंय. इथे हा शिरा बनवताना आपल्याला पूर्णपणे दुधाचा वापर नाही करायचा, तर अर्ध दूध आणि अर्ध पाणी असं हे प्रमाण घ्यायचंय. आणि केव्हाही कोणत्याही शिऱ्यासाठी तुम्ही गरम पाणी आणि गरम दुधाचाच वापर करा, गार दूध किंवा गार पाण्याचा वापर अजिबात करू नका. गार पाण्यामुळे शिरा हा चिकट होतो आणि गरम पाण्यामुळे अगदी रवेदार असा हा शिरा तयार होतो. तर पाणी टाकून मी व्यवस्थित मिक्स करून घेतलंय आणि त्यानंतर आता यामध्ये पाऊण वाटी साखर टाकून घेतली आहे. 1 वाटी राजगिऱ्याचं पीठ तर त्यासाठी पाऊण वाटी साखर अगदी परफेक्ट प्रमाण आहे. तरीही तुम्हाला जर जास्त गोडसर शिरा हवा असेल तर तुम्ही 1 वाटी साखर टाकू शकतात. तर साखर टाकून मी व्यवस्थित मिक्स करून घेतलंय.
आणि त्यानंतर आता 4 ते 5 काजू आणि 4 ते 5 बदाम व्यवस्थित मी खलबत्त्यामध्ये बारीक कुटून घेतले होते, ते टाकून घेतले. काजू आणि बदाम टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. शक्यतो राजगिऱ्याच्या पिठाला वेलची किंवा जायफळ टाकायची अजिबात गरज नसते. तर आता व्यवस्थित मिक्स करून अगदी 1 ते 2 मिनिट मी फक्त वाफ काढून घेते शिऱ्याला. तर इथे 1 ते 2 मिनिट झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकतात मी खूपही जास्त तुपाचा वापर नाही केलेला. बऱ्याचदा आपण जेव्हा शिरा करतो तेव्हा तूप अगदी बाहेर पळतं शिऱ्याच्या, तर इतपतही जास्त तूप आपल्याला वापरायचं नाही. तर अशा प्रकारे अगदी छान झटपट असा राजगिऱ्याच्या पिठाचा शिरा तयार आहे.